श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मी माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये चालले, कारण तिथं आज गॅदरिंग आहे, म्हणजे तिचा आज डान्स आहे. तर आज आम्हाला शा स्कूलमध्ये जायचं आहे. तर आम्ही सगळेजण तयार झालेलो आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर मी पण आज छान असा हा ड्रेस घातलेला आहे. मला सर्वप्रथम वाटलं साडी घालावी, पण मग वेळेअभावी साडी घातल्याच गेली नाही, कारण साडेतीन वाजता बोलवलेले आहे. तर आता तीन वाजून पंधरा मिनटं झालेले आहे. तर चला मी स्कूलमध्ये जाते आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला थोडक्यात तिथलासुद्धा व्हिडिओ शेअर करते. तर चला मग. तर मी असा छान ड्रेस घातलेला आहे आणि आम्ही आता देवांश पण येतोय स्कूलमध्ये आणि आम्ही ऑटोवाले काका आहे ना त्यांना फोन लावलेला आहे, तर ते घेण्यासाठी येते आम्हाला. तर चला मी आता स्कूलमध्ये जाते आणि तिथे गेल्याच्या नंतर बोलते. तर इथं आम्ही ॲटोवाल्या दादांना फोन केला होता, तर ते आम्हाला घेण्यासाठी आले होते. आणि इमर्जन्सी आम्ही एका दादाचा नंबर घेऊन ठेवलेला आहे, जर आपल्याला एखाद्या वेळेस इमर्जन्सी काम असलं तर ते दादा पटकन येतात. वीस पंचवीस रुपये शिल्लक घेतात, पण मग समजा ते वेळेवर हजर होतात. तर आम्ही त्यांनाच फोन केला आणि इथं आम्ही शाळेजवळ पोहोचलो. तर ही माझ्या मुलीची शाळा स्कूल आहे आणि इथं कार्यक्रम सुरू झालेला होता, कारण फर्स्ट स्टँडर्डपासून विद्यार्थी असल्यामुळं पहिले छोट्या छोट्या मुलांचे डान्स झाले, म्हणजे दोन तीन दिवसापासून कार्यक्रम सुरू आहे. तर पहिले सुरुवातीला छोट्या मुलांचे कार्यक्रम होऊन गेले आणि त्याच्यानंतर आता मोठ्या मुलांचे कार्यक्रम सुरू होते. तर तुम्ही हा डान्स जो बघताय तर हे टेन वर्गातले मुलं आहे, म्हणजे माझ्या मुलीच्याच स्कूल वर्गातली मुलं आहेत हे. तर इतकं छान डान्स केला होता यांनी, तर सगळ्यांनाच तो डान्स आवडला आणि म्हणजे खूपच छान एक म्हणजे ज्या त्यांना मॅडम त्यांच्या ज्या क्लास टीचर आहे तर त्यांनी त्यांना खूपच छान असा डान्स शिकवलेला होता. तर सगळ्यांना तो पाहून खूप आवडला. तर खूप छा छान आणि खूप सुंदर त्यांनी असा डान्स केला. तर त्याच्यानंतर मुलांचं कसं आपण असं कौतुक पाहिलं की छान वाटतं आणि बरंचसं असं त्यांचं कौ कौतुक असतं तर आपण त्यांना इग्नोर करतो, पण मुलांमध्ये खूप टॅलेंट आहे आता. तर बघा किती छान आणि एकदम सुंदर असं ते डान्स करतायत. तर सगळ्यांना खूपच छान वाटला तो डान्स पाहून. याच्यानंतर मग माझ्या मुलीचाही डान्स होता, कारण टेन वर्गाच्या मुलांचे डान्स सुरू झालेले होते. तर इथं माझ्या मुलीनेही डान्स केला. तर हे तिच्या वर्गातल्याच मुली आहे. तर ह्या मुलींनी सुद् इतका छान डान्स केला होता. तर खूप छान डान्स केला मुलींनी. मॅडमने खूप छान गाणंही निवडलेलं होतं आणि त्यांच्या स्टेपसुद्धा खूप छान बसून घेतलेल्या होत्या. तर इतक्या छान डान्स केला मुलींनी, सगळ्यांना तो डान्स पण खूप आवडला. तर आम्ही तिचा डान्स झाला त्याच्यानंतर परत तिचा एक डान्स होता. तर आम्ही ते डान्स झाल्याच्यानंतर घरी येणार होतो, कारण बराच वेळ झालेला होता. त्यांनी ठेवताना कार्यक्रम थोडासा उशिरा ठेवला, कारण तो थोडासा लवकर पाहिजे होता, म्हणजे कमीत कमी बारा एक वाजता. तर त्यांनी तो कार्यक्रम तीन वाजेच्या नंतर ठेवला. तर मग रात्री खूप उशीर झाला होता येण्यासाठी, कारण सात साडेसात आम्हाला तिथंच झाले होते. तर हे बघा किती छान डान्स करतायत मुली. म्हणजे असं मुलांचं कौतुक पाहून खूप छान वाटतं आणि आपण असं मुलांचं जे कौतुक असतो तर त्याच्याकडं आपण दुर्लक्ष करतो, पण मुलात मुलां आपल्या मुलांमध्ये खूप छान काही गुण असतात, तर त्या गुणांकडं आपण लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे हे बघा किती छान आणि सुंदर डान्स केला मुलींनी, तर सगळ्यांनाच खूप आवडला. तर चला मग आता आम्ही थोड्या वेळानं घरी जाणार. तिचे डान्स झाल्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि कारण बराच वेळ झालेला होता, कारण आम्हाला सात साडेसात घरी येण्यासाठीच वाजले होते. तर आम्ही घरी आलो, त्याच्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर मी स्वयंपाकामध्ये आज साधी सिंपल खिचडीच बनवणार होती आणि सोबत तिचे दोन तीन डान्स असल्यामुळं तिचे कपडे न्यायला लागले होते सोबत. तर ते सामानही खूप सारं म्हणजे सोबत नेलेलं होतं, तर तेही मला आवरून ठेवायचं होतं, कारण ते आता आवरून ठेवलं तर मग आपल्याला टेन्शन राहत नाही, नाही तर मग ते दोन तीन दिवस तसंच पडलेलं असतं. तर चला मग
काय करते मम्मी?
हे आवरून घेते ना मी. हे सोबत नेलेलं सामान होतं ना, तर हे सगळं मी आता व्यवस्थित ठेवून देते, कारण मग आता हे जेव्हाच्या तेव्हा ठेवलं तर बरं, नाही तर मग हे दोन तीन दिवस असंच पडलेलं राहील. तर त्याच्यापेक्षा मी आताच आवरून ठेवते, कारण मला आता स्वयंपाक म्हणजे मी खिचडीच बनवणार आहे स्वयंपाकामध्ये. तर मी आता हे पटपट आवरते आणि तुम्हाला दाखवते मी कसं व्यवस्थित ठेवते तर, कारण हे सगळं सोबत नेलेलं होतं. तर चला मग मी आता हे आवरून घेते. देवांश झोपला का रे तू? ए बदमाश मुला, काय करतो तू? देवांश काय करतो? हे एवढं सामान सोबत नेलं, याचं काही कामही नाही पडलं, पण मग ते सोबत नेणं जरुरी होतं. एखाद्या वेळेस काम पडलं तर मग कुठून आणायचं, तर मग मी हे सोबत नेलेलं होतं. तर चला मी आता हे पटपट मी याच्यातलं हे सामान काढून घेतलं अर्ध्याच्या वरती, आता हे बाकीचं पूर्ण काढून घेते मी. तर चला मी आता हे पटपट काढून घेते. आणि कपाटात दोन तीन वेळेस साड्या काढल्या ठेवल्या, सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे कपाट. तर मला हे कपाटसुद्धा आवरायचं आहे, पण मी आता हे दोन तीन दिवसांना आवरणार.
तर आणि सगळे नंतर शेवटी एका म्हणजे माझी मैत्रिणी तर तिचीच साडी आणावं लागली, कारण दोन तीन वेळेस मॅडमना साड्या बदलल्या की हिनी पाहिजे तिनी पाहिजे, आणि माझ्याकडे हा कलर नव्हता. आणि मॅडम म्हणत होत्या की थोडंसं वर्क असलेली साडी पाहिजे, माझ्याकडे एकदम प्लेन साड्या आहे आहेत दोन तीन तर, पण मग माझ्या मैत्रिणीने फोन केला तर त्या म्हणे माझ्याकडे आहे, तर मग शेवटी मला तिचीच साडी आणावं लागली. तर चला मी आता उद्या ही साडी व्यवस्थित धुवून काढणार, थोडीशी शॅम्पू टाकून, कारण मी सगळ्या साड्या शॅम्पू टाकूनच धुते. आणि आपण ज्या हेवी साड्या असतात आपल्या रेग्युलर न वापरण्याच्या, तर त्या साड्या आपण शॅम्पू टाकूनच धुवायला पाहिजे. तर उद्या मी स्वच्छ धुवून तिला पाठवून देणार तिच्याकडं. तर चला मी आता हे पटपट ठेवते. हे बघा इथं हा डब्बा आहे माझ्याकडं, तर याच्यात मी सगळं व्यवस्थित ठेवत असते. मी हा ऑनलाईन बोलवलेला आहे आणि इतका छान डब्बा आहे हा, सगळं व्यवस्थित सामान बसतं याच्यामध्ये, तर खूप छान आहे. आणि हे कसे हे बॉक्स असल्यामुळं समजा आणि काही नाही, फक्त तो काहीतरी मला एकशे वीस का एकशे तीस रुपयालाच पडलेला आहे, जास्त महाग पण नाही तो डब्बा. आणि हे बॉक्समुळं कसं याच्यात व्यवस्थित सामान बसतं. आणि म्हणजे मुलींना कसं आहे असा डब्बा असणं म्हणजे खूप आवश्यक आहे, आपल्यापेक्षा कशा मुलींना जास्त सामान लागतं, तर मग तिचंच सामान जास्त असतं हिच्यामध्ये. तर चला मी आता याच्यात व्यवस्थित ठेवून देते, कारण हे दोन तीन दिवसापासून काढणं ठेवणं सुरू आहे, कारण दोन तीन दिवसापासून गॅदरिंग सुरू आहे, तर ती गॅदरिंगचीच गडबड असल्यामुळं. तर चला मी आता हे व्यवस्थित ठेवून देते याच्यामध्ये आणि तुम्हाला पण दाखवते हे व्यवस्थित. काही हे कानातला हे कानातला जोड आहे का नाही, तर हा माझा आहे, कारण ती काही एवढे हेवी कानातले घालत नाही, तर हा जोड माझा आहे, नाही छोटे छोटे कानातले तिचे. हे बघा किती छान कानातले, एकदम सुंदर कानातले हा पण, आणि हे पण तिचेच आहे कानातले. तर कागद तेजू यातला पिवळा कलर. तर जो हा बॉक्स आहे ना हा छोटासा, तर हे तिच्यामध्ये तिचे सगळे हेवी कानातले, तर त्याच्यासाठीच केलेला आहे हा हा बॉक्स, कारण नेहमी नेहमी काही घालण्यात येत नाही, काही फंक्शन असलं काही कार्यक्रम असला तेव्हाच हे कानातले घालण्यात येतात, नाही तर एरवी काही तसे हे कानातले घालत नाही. तर त्याच्यासाठी मग मी हा एक बॉक्स करून ठेवलेला आहे, म्हणजे हा नेहमी नेहमी याला हात लावायचं काम नाही. आणि त्याचे जे असतात ना छोटे छोटे कानातले, हे असे याच्यामध्ये ठेवलेले आहे मी डेली वापरायचे हे दोन्ही. आता हे सगळे मिक्स झालेलं आहे, तर मी हे सगळं व्यवस्थित आवरून घेते, कारण दोन तीन दिवसापासून हे काढणं ठेवणंच सुरू आहे. तर मग मी दाखवते तुम्हाला नंतर. तर चला मी आता हे सगळे व्यवस्थित तिच्या कानातले ठेवून देते, कारण याचं काही जास्त काम पडत नाही नेहमी नेहमी. आणि ज्या ह्या सगळ्या ब्लॅक कलरच्या पिना दिसत आहेत तुम्हाला, सेफ्टी पिना, तर ह्या पिनासुद्धा मी ह्या अशा बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे वेळेवर कसं आपल्याला पटकन सापडतात आणि पाहिजे तेव्हा पटकन मग आपल्याला ते शोधायचं काम नाही. तर मी असं ह्या बॉक्समध्ये ठेवत असते. तर दोन तीन बॉक्स आहे माझ्याकडे असे छोटे छोटे.
आणि ही जी हातातली रिंग आहे ना, तर ही बरोबर साडीवर मॅचिंग झाली होती, तर ही घालून गेलो होतो. आणि हे तिचंच आहे, हे सामान माझं नाहीच आहे, हे तीच वापरते. म्हणजे काही फंक्शन असला तर शाळेमध्ये चालूच असतं ना काही ना काही, तर हे ऑनलाईनच बोलवलेले मी. हे बघा किती छान आलेले, एकदम सुंदर आहे. आणि काही जास्त महाग नाही, ते एकशे तीस का एकशे चाळीस रुपयाची काहीतरी चार आल्या होत्या त्या. तर त्या खूप दिवस झाले, विशेष म्हणजे असं नाही की ते बा आता बोलवलेले, खूप दिवसापासून. तर त्याची पॉलिशही नाही गेली आणि ते डायमंड पण छान आहे, अजून जसेच्या तसेच आहे, एक डायमंडसुद्धा पडला नाही त्यातला. तर इतक्या छान निघाल्या त्या. तर हे पण मी आता व्यवस्थित ठेवून घेते. आणि ह्या ज्या आपल्याला साडीला लावायच्या पिना असतात, तर ह्या पिना मी ह्या बॉक्समध्येच ठेवते, कारण मग आपल्यालाही पाहायचं असलं तर आपण पटकन त्याच्यात शोधू शकतो. तर हा बॉक्स मी त्याच्यासाठीच केलेला आहे. आणि ज्या ह्या पिना आहे ना ब्लॅक कलरच्या, याच्यात खूप साऱ्या होत्या, पण त्या बऱ्याचशा म्हणजे पडल्या वाटतं त्या, तर मी ह्या याच्यामध्ये टाकून देते. आणि हे जे माझे कानातले ना, तर त्याच्यासाठी मी हा माझ्यासाठी म्हणजे माझे मी काही घालत नाही जास्त हे, पण असं काही कार्यक्रम असला तेव्हा समजा ना, आता हे कसं जरा याची सध्या फॅशन सुरू आहे, तर याच्यासाठी मी हा माझ्यासाठी बॉक्स केलेला आहे. हे माझे कानातले सगळे, तर याच्यासाठी मी हा बॉक्स केलेला आहे, म्हणजे याच्यातच ठेवते मी, म्हणजे इकडे तिकडे हरवायचं काम नाही आणि व्यवस्थित राहतात. तर हे पण आवरून ठेवलं मी. आणि ही दिसते तुम्हाला ही घड्याळ, तर ही घड्याळ मला माझ्या वडिलांना घेतलेली आहे, म्हणजे खूप वर्षापासून ती बंद पडलेली, पण मी तशीच ठेवलेली त्यांची आठवण म्हणून. तर ही घड्याळ माझ्या वडिलांना घेतलेली आहे मला लग्नाच्या अगोदर, म्हणजे खूप वापरली मी ती आठ दहा वर्ष, पण मग आता ती खराब झाली आणि त्याच्यात शेलही टाकून पाहिला, पण मग तो काही समजा चालू झाली नाही ती. तर तरी पण मी ही ह्या बॉक्समध्येच ठेवलेली आहे, स्पेशल इथं ठेवलेली आहे. आणि हा एक मोत्याचा सेट आहे, हे बघा इतका छान आहे तो. आणि हे पण आहे ना, मी असे एका कॅरी बॅगमध्ये ठेवत असते. हे जे ते म्हणजे येतानाच ह्या कॅरी बॅगमध्ये आलेला आहे तो, तर आपण कसं त्याच्यात व्यवस्थित ठेवला तर जे हे मोती असतात ना, तर ते खराबही होत नाही आणि खूप दिवस चांगले राहतात. तर मी याच्यातच ते व्यवस्थित पुन्हा परत ठेवून देत असते. तर हे बघा असं व्यवस्थित ठेवून द्यायचा. आणि हे सुद्धा मी ह्या बॉक्समध्येच ठेवते. आणि हे बघा इतकं छान मंगळसूत्र आहे.
माझी मैत्रीण ना इथली गल्लीतलीच, तर तिच्या मै माझ्या मैत्रिणीच्या मैत्रीण, तर तिचं शॉप होतं. तर आम्ही एक दिवस असंच मार्केटमध्ये गेलो होतो, तिच्या शॉपवर गेलो होतो तिच्या मैत्रिणीच्या. तर तिथं बघितलं मी, तर मला इतकं आवडलं हे, कारण माझ्या मैत्रिणीच्या गळ्यात होतं हे. तर तिनं खूप दिवसापासून ती वापरत होती आणि असं मला कसं वाटलं की हिचं हे सोन्याचं आहे बा, तर ती म्हणे नाही सोन्याचं नाही, मी ह्या ताईकडूनच घेतलेलं आहे. आणि फक्त साठ का सत्तर रुपयाचं हे, खूप दिवस झाले याला घेऊन, पण मी तुम्हाला दाखव दाखवलं नाही ते व्हिडिओमध्ये, पण इतकं छान आहे ते, घातल्याच्या नंतर इतकं सुंदर दिसतं. तर मी पण घेतलं मग तिथं, मला खूप आवडलं होतं तिच्या गळ्यातलं, तर मग मी हे घेतलं तिच्याकडं. तर हे बघा इतकं छान आहे ते, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा ताईंनो, इतकं छान मंगळसूत्र आहे गळ्यातलं, ड्रेसवर तर खूप छान दिसतं. तर चला मी हे पण ठेवून देते, मी एकदाही नाही घातलं अजून हे, पण मी जेव्हा घालीन तेव्हा तुम्हाला नक्की दाखवणार. हे कॅरी बॅगमध्येच ठेवते, हे पण याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून देते. आणि तर ही घड्याळसुद्धा माझ्या मुलीचीच आहे, कारण ती फंक्शनमध्ये घालण्यासाठी घेतलेली आहे. तर ती पण मी ह्या बॉक्समध्येच ठेवून देते, कारण ती नेहमी काही वापरत नाही ती. तर ही पण मी याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून देते. तर चला, आणि हे बघा हे ब्रासलेट पण इतकं छान आहे. हे बघा हे ब्रासलेट इतकी सुंदर आहे, तर खूप छान आहे. तर हे पण मी असे फंक्शनमध्ये घालण्यासाठीचे जे, तर हे पण मी व्यवस्थित कॅरी बॅगमध्येच ठेवते, म्हणजे याची कशी पॉलिशही जात नाही. आणि हे डायमंड असतात ना, तर हे डायमंडसुद्धा व्यवस्थित राहतात. हे बघा हे किती चमक चमकताय हे डायमंड. आणि याला घेऊनही खूप दिवस झालेले, म्हणजे आता नाही घेतलेले, ते खूप दिवसापासून घेतलेले, तरी तरी पण हे डायमंड बघा किती छान चमकताय. तर चला मी हे व्यवस्थित ठेवून देते आता. आता हे सगळं व्यवस्थित आवरून घेतलं, कारण हे जर आवरलं नसतं तर मग हे दोन तीन दिवस असंच राहिलं असतं. आणि बघा इथं मी जी सुई आणि दोरा आहे ना तो पण सोबत नेत असते. एखाद्या वेळेस मुलां मुलींचे जर कपडे फाटले तर मग आपल्याला वेळेवर आपण कुठून शिवायचे, तर मग एखाद्या वेळेस मग मी हे सोबत घेऊन जात असते. असा कार्यक्रम काही असला तर, म्हणजे मला ती सवयच आहे. तर एखाद्या वेळेस एखाद्या फाटलं काही समजा, तर त्याच्यामुळं हे सोबत घेऊन गेलेली होती मी. हे मी जो डब्बा आहे ना सुई धाग्याचा, तर हे मी त्याच्यामध्ये टाकून देणार. आणि इथं ह्या जुड्याला लावण्यासाठीच्या पिन आहे, तर त्या पण सुद्धा मी याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून देते. हे बघा मी हे सगळं सामान व्यवस्थित आवरून घेतलं. तर चला मी आता जिथले तिथे हे ठेवून देते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट.
तुम्हाला.